दारूचं व्यसन भल्या भल्यांना बर्बाद करतं, परंतु आजची गोष्ट एका बादशाची आहे की ज्याच्या दारूच्या व्यसनामुळं त्याला इतिहासामध्ये एक वेगळी ओळख मिळाली, ज्याच्या दारू प्रेमावर इतिहासामध्ये भरभरून लिहिण्यात आलं. आजही त्याचं दारू प्रेम हे इतिहासामध्ये वेगवेगळ्या गोष्टींनी मांडण्यात आलं. त्याचं दारूचं प्रेम हे एवढं होतं की त्याच्या संपत्तीपेक्षा, त्याच्या पत्नीपेक्षा, त्याच्या राज्यापेक्षा त्याने त्याच्या दारूवर प्रेम केलं होतं. आणि त्याचीच परिणिती म्हणून ज्या ज्या वेळेस मद्याचे पेले किंवा त्याची नाणी तयार करण्यात आली त्यावेळेस त्या नाण्यांवर सुद्धा त्याचं जे चित्र छापण्यात आलं, अंकित करण्यात आलं, त्या चित्रामध्ये तो आपल्या हातामध्ये दारूचा पेला घेतला अशा पद्धतीने त्याचं चित्रण करण्यात आलं. त्याच्या या दारूप्रेमाची आजची ही गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. मुघलांचा बादशाह अकबर आणि त्याचा राजपुत्र सलीम हे एकदा अटक किल्ल्यावर स्वारीला गेले होते. या स्वारीमध्येच राजपुत्र सलीम शिकारीला गेला. अकबर जर तसं बघायला गेलं तर धर्माच्या बाबतीमध्ये सहिष्णू राजा असं इतिहासामध्ये इतिहास अभ्यासकांनी मांडलेलं आहे. त्याची धर्माविषयीची संकल्पना किंवा इतर धर्माविषयी त्याचा असणारा दृष्टिकोन, त्याच्याविषयी त्याची असणारी मतं याच्याविषयीचं भरपूर लिखाण झालेलं आहे. परंतु त्याचा कुठल्याही पद्धतीचा प्रभाव त्याच्या राजपुत्रावर पडलेला नव्हता. सलीम हा आपल्या बापापेक्षा पूर्णपणे वेगळा, पूर्णपणे निराळा होता. ज्यावेळेस ही महत्त्वाची स्वारी चालू होती त्याच वेळेस हा सलीम शिकारीवर गेला. त्यावेळेस त्या तोफखान्यामधील एका प्रमुख अधिकाऱ्यानं या सलीमला थकवा घालवण्यासाठी दुपारच्या वेळेस एक पेय दिलं. त्याला हे पेय एवढं आवडलं की आपल्या आत्मचरित्रामध्ये सलीमने ठळकपणे नोंदवून ठेवलंय की दुपारच्या समयी ज्यावेळेस मी हे मद्य पिलं किंवा ज्यावेळेस मी हे पेय पिलं त्यावेळेस ते पेय मला गोडसर लागलं आणि हे मला आवडलं. मी जवळजवळ 1.5 ग्लास किंवा 1.5 पेला भरून हे पेय पिलं होतं. आणि त्यावेळेसपासूनच म्हणजे वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी सगळ्यात पहिल्यांदा त्याने घेतलेला दारूचा हा घोट मरेपर्यंत सलीमच्या सोबत राहिला. नंतर हा सलीम जहांगीर म्हणून गादीवर बसला, बादशाह जहांगीर झाला. जर मुघलांच्या बादशाचा इतिहास आपण बघितला तर सम्राट अकबराच्या काळामध्ये सम्राट अकबराला खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागलेला आहे. जहांगीरचा पुत्र शहाजहान याच्या काळामध्ये सुद्धा मुघलांचं राज्य जरी स्थिर असलं तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बंड झालेली आहे. औरंगजेबाच्या काळामध्ये तर खूप मोठं वारसायुद्ध घडलेलं आहे आणि नंतरच्या कालखंडामध्ये तर या औरंगजेबाच्या नंतर जे कुठले बादशाह आले ते मात्र अतिशय कमकुवत निघाले. मुघलांचं जे काही एक मजबूत राज्य होतं त्याची शकलं व्हायला सुरुवात झाली आणि मराठ्यांची सत्ता खूप मोठ्या प्रमाणात प्रबळ झाली. जहांगीरचीच एक कारकीर्द अशी की ज्याच्या कारकिर्दीमध्ये मुघलांचं राज्य हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिर होतं. ज्यावेळेस कला किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तेजन मिळत होतं. या मुघलांच्या राज्यावर कुठल्याही प्रकारचं आक्रमण झालं नाही किंवा जहांगीरलाही खूप मोठ्या प्रमाणात मोहीम करण्याची गरज पडली नाही आणि त्यामुळं हा जहांगीर अतिशय शौकमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या विलासी जीवनामध्ये रमला होता. या जहांगीरने वयाच्या 18व्या वर्षी सगळ्यात पहिल्यांदा दारूचा घोट घेतला आणि नंतर त्याची ती दिनचर्याच बनली होती.
त्याच्या दिनचर्येविषयी आपल्या त्यावेळेसच्या जहांगीरच्या त्या चरित्रामध्ये वाचायला मिळतं की ज्यावेळेस जहांगीर झोपेतून उठत असे त्यावेळेस तो सगळ्यात पहिल्यांदा शिकारीला जाई. दुपारपर्यंत तो शिकार करत असेल, जोपर्यंत त्याला शिकार मिळत नसे तोपर्यंत तो राजवाड्यात वापस येत नसे. तो राजवाड्यात परत आला की त्याच्या आवडीचा शौक म्हणून तो दारू पीत बसत असे. त्याच्यानंतर त्या दरबारातल्या काही मंत्रिमंडळांसोबत किंवा त्याच्या वेगवेगळ्या मित्रांसोबत तो गप्पा मारत असतानाही दारूचे घोट रिचवत असे. आणि रात्री चांगली झोप येण्यासाठी किंवा त्याला व्यवस्थितपणे आराम करण्यासाठी सुद्धा तो रात्रीही दारू पित असे. त्यावेळेसच्या काही नोंदी जर आपण बघितल्या तर जहांगीर दिवसाला कमीत कमी 20 ते 22 पेले दारू पित होता आणि त्याचं हे दारूचं वेड एवढं वाढलं होतं की तो कधीही शुद्धीत नसायचा. या गोष्टीचा परिणाम मात्र राज्यकारभारावर झाला. राज्यकारभारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ माजला. त्यावेळेस त्याची पत्नी पुढे आली आणि नूरजहानने हे पूर्णपणे प्रशासन सांभाळलं. त्यामुळे नूरजहानचाही उल्लेख आपल्याला या बादशांच्या कारकिर्दीमध्ये वाचायला मिळतो. परंतु तरीही जहांगीरने कुठल्याही पद्धतीने आपला शौक कमी केलेला नव्हता. इतिहासामध्ये एक किस्सा फार इंटरेस्टिंगपणे सांगितला जातो. या जहांगीरला शिकारीचा शौक होता आणि तो हत्तीवर बसून शिकार करत असे. एकदा तो शिकारीला गेला आणि शिकारीला गेल्यानंतर एका डोंगराच्या कड्यावरून एक हत्ती पाय घसरून खाली पडला, कोसळला आणि या हत्तीचं चित्करणं, हत्तीचं ओरडणं हे त्या नशेमध्ये असणाऱ्या जहांगीरला एवढं आवडलं की या जहांगीरने जवळजवळ 100 ते 150 हत्ती एकामागे एक उभा केले आणि त्या कड्यावरून खाली ढकलून देण्याची आज्ञा केली. फक्त त्याला त्या हत्तीच्या चित्करण्याचा आवाज ऐकायचा होता म्हणून. एवढे जहांगीरचं नशेमध्ये असणारं हे प्रेम, दारूविषयी असणारं हे प्रेम त्यावेळेस प्रसिद्ध होतं आणि तो एवढ्या त्या धुंदीमध्ये राहायचा. या जहांगीरची वयाच्या 25व्या ते 26व्या वर्षी अशा पद्धतीची अवस्था झाली होती की त्याचे दोन्ही हात थरथर कापत होते. त्याला दारूचा पेला कधी हातामध्ये धरता येत नव्हता आणि त्याला दारू व्यवस्थितपणे पिता येत नव्हती, म्हणून त्याने एक सेवक नेमला होता आणि तो खास सेवक फक्त या जहांगीरला दारू पाजत असे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शरीराची हानी होऊन सुद्धा किंवा विचित्र अवस्था होऊन सुद्धा त्यानं दारूचं व्यसन सोडलं नाही. शाही हाकिमाने या जहांगीरचं व्यसन सोडण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. वयाच्या 27व्या 28व्या वर्षी शाही हाकिमांनी या जहांगीरला दारूपासून दूर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करायला सुरुवात केली, परंतु त्याचा परिणाम मात्र उलटा झाला. जहांगीरचं दारूचं व्यसन कमी झालं आणि अफूचं व्यसन वाढलं. आधी फक्त तो दारूच्या नशेमध्ये असायचा, नंतर तो दारू आणि अफू अशा दोन्ही नशेमध्ये राहू लागला. आणि याच दरम्यानमध्ये या जहांगीरला भेटण्यासाठी आला Sir Thomas Roe. East India कंपनीचा हा अधिकारी सगळ्यात पहिल्यांदा भारतामध्ये आल्यानंतर मुघल सम्राट जहांगीर याला भेटण्यासाठी गेला, कारण त्यावेळेस भारताच्या जवळजवळ 50 ते 60% भागावर या मुघलांचं राज्य होतं. ईस्ट इंडिया कंपनीला या भारतामध्ये व्यापारी सवलती हव्या होत्या, त्यांना वखारींसाठी वेगळी जागा हवी होती आणि त्यासाठी त्यांना जहांगीरची परमिशन हवी होती. आणि ही परमिशन घेण्यासाठीच हा थॉमस रो जहांगीरकडे गेला. आणि ज्यावेळेस तो जहांगीरला भेटण्यासाठी दरबारामध्ये गेला त्यावेळेस त्यानं पाहिलं की हा जहांगीर दरबारामध्ये बसून दारू पितोय. त्यावेळेस या थॉमस रोनी असं लिहून ठेवलं की हा राजा वाईन वेडा आहे, याला वाईनचं प्रचंड प्रेम आहे.
या थॉमस रोने आपल्यासोबत आणलेल्या मौल्यवान भेटवस्तू या जहांगीरला अर्पण केल्या आणि या मौल्यवान भेटवस्तूसोबतच त्यासोबत आणलेलं काही द्रव्यसुद्धा, काही दारूसुद्धा त्याने या जहांगीरला भेट म्हणून दिली. आणि या थॉमस रोनेच असं लिहून ठेवलंय की राजाला म्हणजे या बादशाह जहांगीरला कुठल्याही पद्धतीच्या मौल्यवान वस्तूमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नव्हता, परंतु तो भेट दिलेलं मद्यामुळं एवढा खुश झाला की त्यानं आम्हाला हव्या त्या व्यापारी सवलती देऊ केल्या. त्याच्यानंतर भेटीसाठी आलेला व्यापारी हा थॉमस रो हा जहांगीरचा ड्रिंकिंग पार्टनर, टेबल पार्टनर बनला. आणि या थॉमस रोने असं लिहून ठेवलंय की दिवसातील कित्येक काळ मी राजासोबत दारू पीत घालवत असे आणि त्यानंच जहांगीरला सगळ्यात पहिल्यांदा बियर नामक एक द्रव्याची टेस्ट करून दिली होती. आणि त्याने हे लिहून पण ठेवलं होतं की आमच्याकडे निर्माण होणारं हे पेय, आमच्याकडे निर्माण होणारी दारू तुम्हाला निश्चितच आवडेल. आणि बादशाला ती आवडली सुद्धा होती आणि बादशासाठी मला खास दारूची पिंपसुद्धा इंग्लंडवरून मागवून घ्यावी लागली होती. एवढे हे जहांगीरचं दारूचं वेड होतं की जहांगीरच्या काळामध्ये ज्या काही सोन्याची नाणी पाडण्यात आली किंवा जहांगीर ज्या कपमध्ये दारू पित असे, ज्या पेल्यामध्ये दारू पित असे, त्याच्यावर सुद्धा जहांगीरचं चित्र अंकित करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जहांगीर आपल्या हातामध्ये दारूचा पेला घेऊन बसलाय अशा पद्धतीची नाणी किंवा अशा पद्धतीचे भांडे त्यावेळेस तयार करण्यात आले होते. आज या दारूच्या भांड्यांची म्हणजे जहांगीरने ज्यामध्ये दारू पिली त्या भांड्यांची किंमत प्रचंड आहे. जगभरातल्या वेगवेगळ्या संग्रहालयांमध्ये, अमेरिका असेल, लंडन असेल, या संग्रहालयांमध्ये ही जहांगीरचे मद्याचे पेले आपल्याला पाहायला मिळतात. असा हा बादशाह ज्याचं दारूचं वेड इतिहासामध्ये एवढं प्रसिद्ध झालं की त्याच्याविषयी इतिहासामध्ये स्वतंत्र प्रकरणंसुद्धा लिहावी लागली. असा हा राजा, असा हा बादशाह जहांगीर आणि त्याची ही दारूची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभीडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.